बातमी उमदीमधून. जिल्हा बँक संचालकांनी विकून खाल्ली, आमदार गोपीचंद पडळकर यांचा हल्लाबोल. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मंडळ सर्वात भ्रष्ट असून जिल्हा बँक या हरामखोरांनी विकून खाल्ली. वसुली अधिकारी जर शेतकऱ्यांना त्रास देत असतील तर त्यांना झोडपून काढा, असं वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमदी येथील शेतकऱ्यांच्या बैठकीत केलेलं आहे.
अधिकारी सारखं सातत्यानं तुमच्याकडे येते, तर त्या वसुली अधिकाऱ्यांना आता एक रुपया द्यायचा नाही. त्यांना दारात आल्यानंतर सगळ्यांना सांगायचं शेतकऱ्यांनी की या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना तुम्ही 100-100, 200-200 कोटी रुपये बँकेचे दिले, ते पैसे आमच्या शेतकऱ्यांचे आहेत. जे बँकेचे कर्ज या सगळ्या लोकांनी घेतलं, कारखान्याला, सुतगिरण्याला, वेगवेगळ्या कंपन्या खोट्या तयार करून त्या कंपन्यावरती घेतलं, त्यातला एक रुपया बँकेला भरला नाही. पहिल्यांदा तुम्ही ते पैसे वसूल करा आणि मग आमच्या शेतकऱ्यांच्या दारामध्ये या, असं तुम्ही ठणकावून सांगा. मी तुमच्या बरोबर ठामपणे उभा आहे. पुढच्या 8 दिवसामध्ये आपल्याला जिल्हा बँकेवरती एक मोठा मोर्चा काढायचा आहे. जिल्हा बँक नाही नाही काय सगळं बंद करतो, काय टेन्शन घेणार तुम्ही. जिल्हा बँकेवरती आपल्याला मोर्चा काढायचा आहे. त्या एमडीला, चेअरमनला आणि जयंत पाटलांच्या नेतृत्वात जिल्हा बँक आहे. आणि खाण्याला एक प्रमाण असतं ना, खावा की एका दुसरा टक्का 5 टक्के, अरे किती लिमिट नाही. अख्खी बँक तुम्ही लुटायला लागलाय. बँक अख्खी आता मोडकळीस आली आहे. बँक संपून जाईल अशी परिस्थिती आहे. एका एकाचा तुम्ही आकडा बघितला, त्याची यादी आहे, आणि हे मी म्हणत नाही, चौकशीत निष्पन्न झालंय. ते सगळी चौकशी या संचालक मंडळावरती येणार आहे. हे संचालक मंडळ जेलमध्ये जाईल अशी परिस्थिती आहे. म्हणून जिल्हा बँकेचं संचालक मंडळ बरखास्त करून या जिल्हा बँकेवरती प्रशासक आला पाहिजे. यासाठी आपल्याला पुढच्या 8 दिवसामध्ये जिल्हा बँकेवरती महामोर्चा काढायचा आहे. तुम्ही सगळे येणार का त्या मोर्चाला? कारण अत्यंत महत्वाची आपली ही संस्था आहे. या संस्थेच्या जीवावरती आपला शेतकरी असतो. अरे आम्हाला कर्ज किती दिलं? 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख. तुमच्याकडे एक द्राक्षाचा शेतकरी असला तर 10 लाख दिला असेल, ह्याच्यापेक्षा मोठं कर्ज दिलंय का? तो नाही एवढा मोठा 1 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटी असा कर्ज असणारा शेतकरी कोण आहे आपल्याकडे? 2 ते 3 लाख तरी तुम्ही दारात येऊन बसताय. अरे त्या वसुली अधिकाऱ्याच्या हिंमत आहे, तुम्ही या सगळ्या मोठ्या लोकांच्या दारात जाऊन बसा ना. आणि म्हणून या बँकेला जर आपल्याला वाचवायचे असेल तर आपल्याला सगळ्यांना ताकदीनं या बँकेचे जे संचालक मंडळ आहे आणि जयंत पाटलांच्या नेतृत्वात ती बँक सुरू आहे, तर यांच्या विरोधामध्ये आपल्याला आवाज मोठा केला पाहिजे. आणि त्यासाठी आपण पुढच्या 8 दिवसामध्ये ताकदीनं सांगलीला एक मोठा मोर्चा काढू की जेणेकरून सरकारच्या लक्षात आलं पाहिजे की या बँकेवरती फक्त आणि फक्त प्रशासकच बसला पाहिजे आणि हे सगळं संचालक मंडळ बरखास्त झालं पाहिजे. समज आहे का तुम्ही या विषयाला?
तर हे आपण व्यवस्थित करू. आता तुम्ही कुठं त्या बँक अधिकारी लिलाव बिलाव त्याला झोडपून काढा, काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण चुकीचं सुरू आहे, चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप सुरू आहे. मला एक अधिकारी भेटला बँकेचा, जो आता रिटायर झालाय, त्याचा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे, मला पत्रिका द्यायला आला होता. मला म्हटला की मी इतकी वर्ष 35 वर्ष सर्व्हिस केली या जिल्हा बँकेमध्ये, सगळ्यात फ्रॉड भ्रष्टाचारी संचालक मंडळ हे आत्ताचं विद्यमान संचालक मंडळ आहे, असं त्या अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. सरकारचे पैसे येतात, दुष्काळाचे पैसे आले, तिकडे पूरग्रस्त शेतकऱ्याचे पैसे आले, अवकाळीचे पैसे आले, पाऊस पडल्यावर नुकसान झालेलं, तर काय काय शेतकऱ्याचे पैसे बँकेकडे आहेत, ते त्यांनी एक तर सरकारला परत द्यायला पाहिजे होते, नसेल तर शेतकऱ्याला द्यायला पाहिजे होते. या बँकवाल्यांनी सरकारला पण दिले नाही, शेतकऱ्याला पण दिले नाही आणि मॅनेजरनीच काढून घेतले सगळे पैसे. आता 6 शाखेमध्ये चौकशी केली तर 6 शाखेमध्ये फ्रॉड निघाला. 2.5-2.5, 3-3 कोटी एका एका मॅनेजरनं काढून घेतले सरकारचे पैसे, सरकारला पण नाही, शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याला पण नाही. आणि जर 219 काहीतरी शाखा आपल्या जिल्ह्यात आहेत जिल्हा बँकेच्या, एका बँकेत जर 2.5-3 कोटी यांनी खाल्ले असतील तर सगळ्या बँकेत किती पैसे यांनी खाल्ले असतील तुम्ही विचार करा. आणि बँक चौकशी कोणाकडून करते? बँकेचे वरिष्ठ अधिकारी. अरे चोराची चौकशी चोराकडून कोण करतं का? चोराची चौकशी पोलिसाकडून व्हायला पाहिजे. तर बँकेकडून चौकशी अधिकाऱ्याकडून न होता ही सहकार विभागाच्या अधिकाऱ्याकडून झाली पाहिजे, अशी मागणी मी परवा सरकारकडे केली आहे. आणि हे सगळे असे विषय आपण खूप डीप मध्ये जाऊन, सिरियसली जाऊन या सगळ्या विषयाकडे आपण बघितलं पाहिजे, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.